नमस्कार मित्रांनो, PM किसान योजनेच्या 16व्या हप्त्यासंदर्भातील आताची सर्वात मोठी बातमी. मित्रांनो, सर्वांना माहीत आहे की PMचा 16वा हप्ता हा 28 फेब्रुवारीला वितरित केला जाणार आहे. परंतु मित्रांनो, 28 तारखेला नेमका किती वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये 2000 रुपयांचा हप्ता पडणार आहे याबाबत केंद्र सरकारने मोठी घोषणा केली आहे. मित्रांनो, तारीख फिक्स केल्यानंतर आता हप्ता वितरणाचा टाइम सुद्धा फिक्स करण्यात आला आहे आणि मित्रांनो, हे केंद्र शासनाच्या अधिकृत पोर्टलवरती डिक्लेअर केले आहे. तेव्हा मित्रांनो, किती वाजता 16वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे हे जाणून घेण्यापूर्वी मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. तर पहा मित्रांनो, केंद्र शासनाच्या PM event या अधिकृत पोर्टलवर 16व्या हप्ता वितरणाचा आत्ताच काही मिनिटांपूर्वी टायमिंग देण्यात आला आहे. इथे बघा, 9 कोटी PM किसान लाभार्थ्यांना 16व्या हप्त्याचे वितरण 28 फेब्रुवारी 2024 रोजी दुपारी 12 वाजता करण्यात येणार आहे. हो मित्रांनो, दुपारी 12 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यात 2000 रुपयांचा 16वा हप्ता पडणार आहे. मित्रांनो, हा 16वा हप्ता आपल्या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्याद्वारे आपल्या यवतमाळ जिल्ह्यातून वितरित करण्यात येणार आहे. आणि मित्रांनो, देशातील 9 कोटी लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये डीबीटी अंतर्गत थेट ऑनलाईन पद्धतीने 21 कोटी रुपये ट्रान्सफर करण्यात येणार आहेत. तर अशा प्रकारे मित्रांनो, PM किसान योजनेचा 16वा हप्ता हा 28 तारखेला दुपारी 12 वाजता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा केला जाणार आहे. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला आवश्यक सबस्क्राईब करा. धन्यवाद.